वादळी वाऱ्याने मोठी झाडे उन्मळून पडली तर काही ठिकाणी अवकाळी पाऊस. शेतकऱ्यांची पिके पावसाच्या पाण्यात. वादळी वारे आणि काही ठिकाणी अवकाळी पावसाने महाराष्ट्रातील वाशिम जिल्ह्यातील अनेक शहरे आणि गावांना तडाखा दिला. वाशिम शहरासह काही गावांना आज दुपारी जोरदार वारा आणि पावसानं झोडपून काढलंय. दुपारी अचानक आलेल्या या पावसाने शेतकऱ्यांची पिके पाण्यात गेली. पावसाच्या तडाख्यातून पिके वाचवण्याचा प्रयत्न करताना शेतकरी दिसत होते. वाशिम येथील सिव्हिल लाईन भागातील राधाकृष्ण नगर येथे झाडाची मोठी फांदी पडल्याने डॉक्टरांच्या घराचं नुकसान झालंय. तर दुसरीकडे जाम गावात वादळी वाऱ्यामुळे वाचनालयावर वडाचं झाड कोसळलं आणि एका घराच्या भिंतीला तडा गेला आणि त्या झाडाची एक मोठी फांदी विजेच्या तारांवर पडली आणि दोन विजेचे खांब जमिनीवर पडले. विदर्भातील वाशिम, बुलढाणा, अमरावती, यवतमाळ आणि अकोला जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह वादळी वारे आणि हलक्या पावसाचा अंदाज आहे.
आज मूंग विक्रीला आणला असता मुंगाची अवस्था अशी झालेली आहे की पूर्णपणे वाहून गेलेला आहे. तरी कृषी उत्पन्न बाजार समिती काय याच्यावर तोडगा काढायला तयार नाही, कारण याच्या अगोदरही बऱ्याचदा माल आमचा असा वाहू वाहू गेलेला आहे शेतकऱ्याचा आणि शेतकरी हा हवालदिल झालेला आहे. त्याच्यामुळं या कृषी उत्पन्न बाजार समितीनं या शेतकऱ्याप्रती काहीतरी मदत आणि पूर्ण माल भिजलेला आहे तो माल पूर्ण ज्या पद्धतीत खरेदी झाला त्याच पद्धतीत त्यांना मोजून घ्यावं अशी एक आमची शेतकऱ्याच्या वतीने मागणी करत आहोत.